बोगस हटाव, आदिवासी बचाओ, जातखोर हटाव, आदिवासी बचाओ, जातखोर हटाव, आदिवासी बचाओ. डीएससी ची बैठक, पेसा कायद्याची अंमलबजावणी, डीएससी ची बैठक, पेसा कायद्याची अंमलबजावणी, पेसा कायद्याची अंमलबजावणी. जय जोहार का नारा है, भारत देश हमारा है. जय जोहार का नारा है, भारत देश हमारा है. डॉक्टर जयपाल सिंह मुंडा की जय, डॉक्टर जयपाल सिंह मुंडा की जय. आद्य क्रांतिकारक तिलका मांझी की जय, आद्य क्रांतिकारक तिलका मांझी की जय, टंट्या मामा की जय, आजा नाईक जय, बिरसा मुंडा की जय.
च्या घंटानादने सरकारपर्यंत या आदिवासी समाजाचा, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जो आदिवासी समाज आहे त्या समाजाच्या मागण्या या अ, सरकारपर्यंत, शासनापर्यंत पोचतील म्हणून हा आम्ही घंटानाद सुरू केलेला आहे. आणि आज अ, जिल्हा नियोजनाची सुद्धा बैठक आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आहे आणि त्या मिटिंगला अ, योगायोगाने आमचे अ, आदिवासी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित साहेब हे सुद्धा त्या मिटिंगला उपस्थित आहेत आणि या नंदुरबार जिल्ह्यातील सर्व सन्माननीय आमदार महोदयसुद्धा त्या मिटिंगला आणि खासदार महोदयसुद्धा त्या मिटिंगला उपस्थित आहे. त्या अनुषंगाने आज नक्कीच आमचा घंटानाद त्यांच्यापर्यंत पोचेल आणि त्या आमच्या मागण्या ज्या आहेत त्या शासन दरबारी मांडतील आणि आमच्या आदिवासी समाजाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
अ, दादा, मुख्यमंत्र्यांनी बैठकीचे नियोजन.
आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब अ, यांना विनंती केली आणि या नंदुरबार अ, जिल्ह्याचे माजी आमदार आणि अ, या जिल्ह्याचे एक नेते आदरणीय चंद्रकांत रघुवंशी उर्फ चंदू भैया यांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी काही शिष्टमंडळ आमचे अ, नवापूरचे मार्केट कमिटीचे सभापती बकाराम दादा आणि अ, त्यांचे संचालक मंडळ भालचंद्र गावित आणि असे तीन चार संचालक मंडळ हे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले आणि मुख्यमंत्री महोदयांना त्या शिष्टमंडळाने अ, आदरणीय चंदू भैयांच्या नेतृत्वाखाली ती मिटिंग झाली आणि त्या ठिकाणी आश्वासित केलं आदरणीय अ, मुख्यमंत्री महोदयांनी शिंदे.